लगीन झाल्यावर फिरायला जायचा ट्रेंड आहे नाही. आता तुम्ही मला लग्नाच्या सांगा लागते, पोरं दुसरी पुढची सावध होत्या. सगुनी गेली आपली गावाकडे, सासू येऊन घेऊन गेली तिकडे, जाऊ दे म्हणलं. तर हिनं फोन केला, मी गेलोय 5 दिवस फिरायला जायचं प्लॅनिंग करा. मग म्हणलं जाऊया म्हणलं इथं लोणावळा, खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा. मला म्हणली उटीला जायला आहे. अगं म्हणलं उटीला जायला माझी आधी वटी बघ, हा पैसा म्हणलो कमी आहे, हा जायला म्हणली उटीला जायचं. गेलो तिथे ते बुकिंग करायला गेलो, ते जे आकडा ऐकल्या मला आली तिरमिरी. सौऱ्यानं मला ओढून बाहेर आणला या. हा 36,000 पॅकेज, ते पण इथनं प्रायव्हेट न जायचं, आपलं आपण बोंबलं जायचं त्यात. त्याने 33,000 कशाला द्यायचं फिरवायला. आईचा म्हणलो काय नाही म्हणलं. हिला फोन केला, म्हणलो सगुने म्हणलो दणका लय मोठा आहे म्हणलो, ते फिरायला 60-70 हजारावर गाडी जाती, 60-70 हजार तुझ्या नावावर टाकतो म्हणलो. हा म्हणली मला फिरायला कुठेतरी 5-6 दिवस न्यायचं, नेतो म्हणलो. मी तिला आता तिला सांगितले नेतो म्हणून, इकडे येऊन दे पूजा करून आपलं आहे मग ज्योतिबा दर्शन, पन्हाळा, त्यानंतर रंकाळा, असं इथल्या इथे फिरवणार. बाकी लय लांब कुठं लांबड लावीत बसणार ना बाबा. कुणी सांगितलं तिची बना तिला फिरायला न्या, घसा बसाई पाळी आमच्या इथे बोंबलून बोंबलून. आणि ही साहेबीन घरात बसून सांगती मला जायला फिरायला, उटीला जाते. ए या.